नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. अर्थमंत्र्यांनी पेटारा उघडला. रोजगारापासून कर्जापर्यंत प्रत्येक क्षेत्रासाठी मोठ्या घोषणांची बरसात. अर्थसंकल्पात तरुणांची चांदी, अर्थमंत्र्यांनी केल्या मोठ्या घोषणा. राज्यासाठी अर्थसंकल्पात काहीच नाही, त्यामुळे राज्यातील जनतेने Mahayuti ला आपली जागा दाखवावी, अर्थसंकल्पावर खासदार Varsha Gaikwad यांची टीका. Nashik - Mumbai मार्गावरील खड्ड्यांविरोधात Thackeray Gat आक्रमक, घोटी Toll Naka बंद पाडला, वाहनांच्या लांबच लांब रांगा. सरकारकडून पेन्शनधारकांना मोठा दिलासा, पेन्शनधारकांना कौटुंबिक पेन्शनवर मिळणार पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा डिस्काउंट. दोन्ही बाबूंसाठी मोठं गिफ्ट, बिहार आणि आंध्र प्रदेशसाठी सीतारामन यांची मोठी घोषणा. तरुण तरुणींना महिन्याला पाच हजार रुपये, अर्थसंकल्पात मोठी घोषणा. प्रधानमंत्री सरकार बचाव योजना, अर्थसंकल्पावरून खासदार priyanka chaturvedi ची एनडीए सरकारवर टीका. sharad pawar आंनंतर jayant patil आज नाशिक दौऱ्यावर, विधानसभेसाठी मेगा प्लॅनिंग, भुजबळांसह अजितदादांच्या आमदारांविरोधात करणार मोठी खेळी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.